वाघोली येथे चोरीसाठी आलेली महिला रंगेहात पकडली. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की वाघोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे एक महिला गावात संशयास्पद फिरत असल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं. सतर्क नागरिकांनी तिला अडवून विचारपूस केली असता ती उडवाउडवीची उत्तरे देत होती आणि नंतर तेथील नागरिकांनी पुढे काय केलं पहा.
काय जरा तू खोटं बोलून माझं ऐकून घे.
मी एकटी इकडे पळून
तुला आम्ही काय मारलो का?
नाही.
तुम्ही हात लावला तुला बाई. एक मिनिट, मी काय म्हणतो, तुझ्या भाषेत त्याला काय सांग माहिती का? तुला मारू येत नाही कोणाला. इथं साहेब आहे ती, इथल्या गावची माणसं आहे ती, समतेने आम्ही घेतली. आणि पोरांना सांगतो, जर कोणी हात उचलला मग काय खरं सांगतो तुम्हाला बघा.
नाही नाही काय सुद्धा हात उचला आवाज नाही. काय तुम्हाला मार बसेल.
हा, ते दादा का तुम्ही व्यवस्थित सांगा. आता तुम्ही तर ताब्यात आहे ना, घाबराच की काय का बरं.
नाही नाही
तुम्ही आता घाबरा म्हणजे ती घाबरायला माझा आहे का? आज नाही उद्यावर साहेब काढतील.
हा,
माझं पण ऐक. आज आता जर आलं काय होतं, आम्हाला समाधान. आता तुमच्या माणसं यात कोणी बोलणार पोरांनो? पोरं आता इथं सहा गाड्या कोण म्हणलं? वटवणमध्ये सहा गाड्या कोण म्हणलं?
आपल्याकडे सहा गाड्या नव्हत्या.
आम्ही बघितलं होतं आम्ही.
हा, सहा गाड्या ना साहेब आहे का?
हा, सहा गाड्या.
माझ्या संग होत्या सहा गाड्या बाई.
हा, तुम्ही तीन दोन गाड्या तिकडे निघून गेल्या, एक गाडी माघारी आली आणि दोन गाड्या कॅनल वरून निघून गेल्या.
मी आले.
एक गाडी कुणीकडे गेली कळलं नाही.
हो, ते किरण बघितलं, किरण वाघमारे संग बोलली बाय.
आणि किरण
माझा भाऊ आहे, ते
नाही ग बस.
बोलू आपण.
अक्कलकोट मध्ये आहे. माझ आता तिथं टाकून गेलाय पण लाड्यानं.
पवारची गाडी आहे ना?
हो,
लाडा कोणी दिली गाडी?
गप्पा.
ना- ते भावानं दिली.
भावाने दिली.
हा,
आपल्याला फक्त लाड्या पाहिजे, लाड्या कुठे तुला बोललो.
लाड्याला बोलवून घेतली, तू इथून जाणार. मी साहेबाचं ऐकणार नाही, तुला सोडणार नाही.
आम्ही सोडत नाही त्याला बोलवून घेतल्याशिवाय.
बोलून घे त्यांना.
मला पोलीस स्टेशनला घेऊन चला.
आम्ही दररोज रात्रभर जागायला रिकामं नाही.
ऐकून घ्या, पोलीस स्टेशनला घेऊन चला.
समजी बोलू
पोलीस स्टेशनला लाड्या
पोलीस स्टेशनला उद्या येऊन ते तुमच्या जवळ भेटतोय साहेब, त्यानं काय फरार नाही साहेब.
लाड्या आल्याशिवाय पोलीस स्टेशनला जायचं नाही.
बोल नका समजे हो.
अहो साहेब, उद्या सकाळी तुमच्या जवळ भेटणार
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
नाही, आताच पाहिजे.
नाही, माझ्या काय असते
मग आता कळून जर लांब गेला
त्याला बोल नाही, जात नाही लांब. तुझ्यापाशी आहे. लांब जात नाही, तुझ्यापाशी आहे, इथंच आहे. जात नसेल सांगा.
लाड्या कोणीचा नवराच आहे का? हा, हिचा पोरगा आहे का कोण आहे?
ए, समजी पोरांना तुम्हाला प्लीज माझं नरडं वाढलंय, बोलणार समजी जर. ए, ए, चला बघू.